जिल्ह्यांची परत शिंदे समितीने परत करायला सांगितलं काम.
चालूच आहे ना. परत सांगितलं आपण करायला. हो, परवा साहेबांनी सांगितलं की परत माणसं पाठवून परत करा म्हणून.
तीन जिल्ह्यांना परत करायला सांगितलं.
त्या बाबतीत कुठेच आम्ही कमी नाही सरकार कुठे पडलेलं. अगदी सगळं मनुष्यबळ वगैरे सगळं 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 आपण पूर्ण ताकद लावलेली तिथे. अधिकारी आहेत, मनुष्यबळ आहेत. शिंदेसाहेब स्वतः तुम्हाला माहिती असेल किती रात्रंदिवस काम करतायत खरं म्हणजे. त्यांची कमालच आहे त्यांची खरं म्हणजे.
नाही, आता तुम्ही पण करा ना, पण हे मिळू जे ठरलं त्याच्यावर तुम्ही पण करा, पुढं व्हा, मागं राहू नका, खरंच नका राहू.
नाही ना, सगळं आहे. सरकार पुढेच आहे म्हणूनच इतक्या वेगाने काम चाललंय आणि पहिल्यांदा इतक्या वेगाने काम चाललेलं आहे राज्यामध्ये खरं म्हणजे.
शिंदे साहेबाच्या मागं लागून करून घ्या तुम्ही.
सर, यातलंच आपल्याला नंतर सांगता येईल नंतर, म्हणजे जसं जरांगे पाटील साहेब सांगतायत ना, त्यातलं जे दिलेलं काम आहे त्यांची जी अपेक्षा आहे की ते सरकारकडनं यावं, तसं तसं सांगता
चाललंय, जोरात चाललंय. हां. हम्म. हम्म. हम्म, हम्म. हा होईल ना, होईल
हा पर
येतं.
ना.
भोनी एक शब्द भोनी एक शब्द कोणचा महत्वाचा वापरला आहे की ज्या नोंदी मिळाल्या त्याचा परिवाराला खूप फायदा होणार आहे.
त्या त्यातलं जे काम झालेलं आहे आतापर्यंत
आता अठरा तारखेला
मग आपलं जे या लिहिलेलं आहे आपण
अठरा तारखेला आता उत्तर देणार सीएम.
एका दहाच्या
आता अठराला सभेमध्ये उत्तर द्या ना साहेबांचा.
काय
अठराला
विधानसभा विधानसभा चालू आहे ना,
हा
अठराला आता या चर्चेला उत्तर देतील ना साहेब. आता इतके लोक तिथे बोलतायत रोज रात्री दोन दोन वाजेपर्यंत सभागृह चाललेलं आहे फक्त या विषयावर आपल्या.
विधानसभेत बोलतायत.
हो हो.
एक एक वाजेपर्यंत सभागृह चाललं रात्रीच्या. त्यामुळे आता उत्तर देणार सीएम साहेब त्या विषयावर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.